नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, आज आपण रोटी या गावात आलेलो आहोत आणि रोटी या गावचे जे दैवत आहे रोटमलनाथ, या विषयाची एक वादग्रस्त ठिणगी महिला आयोगाच्या माध्यमातून सोशल मीडियावरती ज्यावेळेस पडली आणि त्याच्यामुळे हा जो परिवार आहे, जो श्रद्धाळू विषय आहे, त्याच्यामध्ये थोड्या का होईना प्रमाणात संतापजनक भूमिका सुरू झालेली आहे. घटनाक्रम काय आहे आणि याची माहिती आपण इथं ज्येष्ठ नागरिक आहेत. दादा, आपलं नाव?
मारुती आनंदराव शितोळे.
मारुती आनंदराव शितोळे हे वयोवृद्ध नागरिक आपल्याबरोबर आहेत. वयवर्ष पंच्याऐंशीच्या दरम्यान ते आहेत आणि त्यांच्या जीवनातला या गावाचा अनुभव तसेच या ग्रामदैवताची जी काय यशोगाथा आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत.
हॅलो.
मला रोटमलनाथ देवस्थान संदर्भामध्ये थोडी माहिती सांगा. या देवाची आख्यायिका काय आहे?
आख्यायिका, आमचं मंदिर, मला वाईट वाटतं, आज एवढी सभा झाली, आठ आठ आठशे वर्ष झालं आमचं एक देवस्थान इथं आलंय.
हॅलो हॅलो हॅलो.
या पाटस गावामध्ये देशमुखे त्यांचा एक मुलगा होता सकारी, त्यांनी इथं ही केली, इथं जंगल होतं सगळं, त्याचं त्यांनी पूजा केली देवाची, त्याला देव प्रसन्न झाले. इथं इथं प्रसन्न झाले. इथं त्यांचे वडील नरसिंह मालोजीराव शितोळे यांनी इथं घर बांधलं आणि बारव पाडली. बारवचं पाणी सगळ्या आमच्या गावात पाणी नसलं तरी चालतं, पण बारवचं पाणी गाठत नाही अजिबात, अशी व्याख्या आहे. कारण आठशे वर्षापासून हे जावळाची प्रथा.
मित्रांनो, गेले आठशे वर्ष ही प्रथा या दैवताच्या समोर सुरू आहे.
हॅलो, हॅलो.
या प्रथेमध्ये अनेक पारंपरिक
आणि कोणीही तक्रार केली ना आतापर्यंत
शितोळे परिवारातील सर्व सदस्यांचं
घटनाक्रम झालेले आहेत, पण विना तक्रार हा सगळा दैवताचा जो आधार आहे, जी धारणा आहे, जी भावना आहे, ते इथे शितोळे परिवार करीत आलेले आहेत.
नाही नाही सुरू नाही करत, बसायची अरेंजमेंट सगळ्यांना सांगतोय.
ते असं सांगतात की इथे या जंगल झाडीमध्ये एका एक व्यक्तीनं तपश्चर्या केली आणि तिथून पुढे ही यशोगाथा सुरू झाली. आपण असं म्हणूया की हे ग्रामदैवत, हे आधार दैवत, हे जे काका सांगतात आपण त्यांच्याकडून अजून पुढील माहिती घेऊ शकतो. काका, हे जावळाचा जो कार्यक्रम होतो या संदर्भात याच्या अगोदर कुणाची तक्रार झालेली आहे का?
हा अजिबात नाही.
तुम्हाला काय सांगायचं त्या प्रथेबाबत?
म्हणजे प्रथा पूर्वी पूर्वीच्या शितोळे देशमुखांनी ही प्रथा पाडून ठेवलेली. पूर्वी शिरकलम करत होते म महिलांचं, त्याचा पुढं काहीतरी अडथळा आला, शिरकलम बंद झालं. आता वेणीदंड द्यायचा हे शितोळे मंडळांनी ठरवलं सगळ्यांनी. अजून कोणाची त्याच्याबद्दल तक्रार नाही. कोणची मुलगी म्हणत नाही माझे केस द्यायचे नाहीत, कोणाचे त्या मुलीचे आईबाप म्हणत नाहीत माझे आमच्या मुलीचे केस काढायचे नाहीत, अशी कुठलीही तक्रार नाही.
मित्रांनो, घटनाक्रम ज्यावेळेस काका सांगतात, आत्तापर्यंत ज्यांचं केस ओपन झालं त्यांची तक्रार नाही, म्हणजे त्या व्यक्तीची मुलीची नाही, त्यांच्या घरच्यांची नाही, आणि विनाविघ्न आतापर्यंत हा सोहळा इथं संपन्न होतोय. हा कुठल्या कारणानं महिला आयोगानं याच्यावरती जे काय त्यांचं मत व्यक्त केलं आणि त्याच्यामुळं जो प्रकार सुरू झालेला आहे तो खऱ्या अर्थानं इथल्या नागरिकांच्या मनाला टोचणी देणारा ठरलेला आहे. म्हणून आज सर्व शितोळे परिवार इथे एकत्रित येतोय आणि या त्यांच्या आद आधारस्तंभ असणाऱ्या रोटमलनाथ देवस्थानाच्या समोर आपल्या भावना व्यक्त करणार आहेत. आपण अजून काकांकडे जाऊया. काका, तुम्ही असं म्हणताय विना तक्रार हे चालू आहे, तुम्हाला अजून काय सांगायचंय, लोकांना काय संदेश द्यायचा आहे?
काय संदेश द्यायचा? ही प्रथा चालू राहिली पाहिजे. ही विनिदंडना ही प्रथा चालू राहिली पाहिजे.
काकांचं प्रामाणिक मत ते सांगतात की जी परंपरा आहे, ज्या रूढी आहेत, तो रिवाज रूढी परंपरा ह्या चालू झाल्या पाहिजेत आणि त्या अखंडित चालू राहावेत अशी त्यांची मनोमन इच्छा आहे. काय सांगायचं
ही हे जर ही विनिदंडाची प्रथा बंद केली तर आमचं हे रोटमलनाथ देवस्थान राहणार नाही, अजिबात राहणार नाही.
ते
देवस्थानाचा फायदाच काय, जावळच येणार नाही आमच्या गावात.
भावनाशील होऊन असं सांगतात की आमची परंपरा, आमची प्रथा ही आमची भावना आहे. हे आमचं देवस्थान जर या प्रथेपासून आम्ही जर दूर गेलो तर आमचं देवस्थान राहणार नाही, असे भावनिक साथ सुद्धा ते या निमित्ताने घालतात. काही वेळातच या ठिकाणी निषेध सभा म्हणून काही ग्रामस्थ आलेले आहेत, महिला भगिनी आपलं मनोगत व्यक्त करणार आहेत. आपण तुम्हाला जी गोष्ट कुणी तक्रारार्थी दिली असेल पण त्याची खातरजमा करण्या अगोदर, तुम्ही माहिती घेण्या अगोदर, या ग्रामस्थांशी चर्चा करण्या अगोदर इथले ट्रस्टी असतील, देवस्थानचे पुजारी भक्त असतील, ग्रामस्थांशी तुम्हाला बोलायला पाहिजे होतं आणि तुम्ही घेतलेला हा निर्णय खरंच बरोबर आहे का या प्रश्नासाठी आम्ही तुमच्याकडे सुद्धा येणार आहोत. बाबा, मी तुम्हाला असं सांगतो की आता हा जो सगळा मनाच्या भावनेचा कल्लोळ झालेला आहे, तर तुम्हाला आता शेवट काय संदेश देणार की बाबा हो, ही घटनाक्रम बरोबर का चुकीचा?
चुकीचा.
चुकीचा. ते असं सांगतात जी घडलेली घटना आहे, जी महिला आयोगाने केलेली आहे ती चुकीची आहे आणि म्हणून या चुकीच्या घटनेबाबत थोड्या वेळात इथे या घटनेसाठी निषेधाची सभा होणार आहे. पाहूया आपण पुढे काय होतंय ते.
चाकणकरनी जे अ, महिलांच्या संदर्भात जे आक्षेपार्ह विधान केलं, तर त्या संदर्भात तुमची आता पुढील भूमिका काय राहणार आहे?
एक तर रुपाली ताई ज्या ताई म्हणवतात महिला आयोगात, पण ताई हे नातं असं असतं की ते पहिल्यांदा बहिणीला, छोट्या बहिणीला विचारतात, तुझ्यावर काय अन्याय होतो, न विचारताच त्यांनी हे विधान कसं केलं? आणि तसं आम्ही म्हणजे मी अभिमानाने सांगते की आमचं क्षत्रिय घराणं आहे. क्षत्रिय घराण्यातल्या स्त्रिया त्या स्वतःच्या मुलांना लढायला शिकवतात. त्या आम्हाला आमच्या अन्यायाविरुद्ध लढण्यासाठी म्हणजे महिला आयोगाच्या असल्या खोट्या अफवांची पण गरज नाहीये किंवा त्यांच्या सहानुभूतीची गरज नाही. आम्ही स्वतः खूप कणखर आहोत, खूप खं म्हणजे खंबीर आहोत. आणि रुपालीताई चाकणकरांनी आमच्याशी येऊन बोलून मग हे असं सक्ती, म्हणजे त्यांनी ज्या ज्या शब्दांवर भर दिलाय, सक्ती, बळजबरी, परत विकृत दिसणे किंवा ही विकृत प्रथा, पण हे आमच्यासाठी हे शब्द म्हणजे नवीन आहेत आणि त्यांनी चुकीच्या पद्धतीने हे शब्द वापरलेत, चुकीच्या विधानासाठी वापरलेत. म्हणजे त्या इतर बाबतीमध्ये म्हणजे त्यांचं नेहमीच स्टंटबाजी असते असं मी म्हणेल, पण धार्मिक बाबतीमध्ये त्यांनी काही असा स्टंटबाजी करायला नको होती आणि हे त्यांना फार म्हणजे महागात पडेल आमच्या
तुमची पुढील भूमिका काय असणार आहे या प्रकरणामध्ये?
हा
या प्रकरणात तुमची पुढील भूमिका काय असणार आहे?
एकतर आम्ही त्यांच्यापर्यंत जाण्यापेक्षा त्यांनीच आमच्यापर्यंत येऊन आमचे म्हणजे आम्हाला भेटून आमच्या सगळ्या म्हणजे परिवाराची, श्रीमंत शितोळे सरदार परिवाराची आणि तिथल्या स्त्रियांची, सगळ्या पुरुषांची, सगळ्यांची माफी मागावी, अख्ख्या घराण्याची माफी मागावी.
या संदर्भात खरी अ, महिला आयोगाकडे खरी तक्रार खरी असेल का गेलेली जी आहे ती?
नाही, असं तर काही वाटत नाही. म्हणजे शितोळ्यांच्या कुठल्याही स्त्रीनी तक्रार केली नाही म्हटल्यावर ती कितपत खरी असेल माहित नाही. असे बिनबुडाचे आरोप का लावले?
पण ह्याची खरी तर चौकशी व्हायला हवी का?
नक्कीच.
मी अ, अ, मा- सन्माननीय अ, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षांना आम्ही सर्व महिलांच्या वतीने ईमेलद्वारे तर आम्ही सगळं सांगणारच आहोत आणि अ, त्यांच्याकडे जी खोटी तक्रार शितोळे परिवारातर्फे परिवाराविषयी आलेली आहे, त्यांनी अ, त्या तक्रारीची आधी शहानिशा करावी आणि जो आमच्यावर खोटा आरोप आमच्या शितोळे परिवारावर लादलेला आहे त्याचा कुठेतरी आम्हा सर्वांना न्याय मिळावा अशी मी रुपालीताईंना विनंती करते.
रोटी
नमस्कार.
पूर्ण रोटी गाव आणि रोटी गावातील महिला आणि शितोळे परा परिवारातील महिलांकडून मी असं सांगते की रुपालीताई चाकणकर यांनी जे वक्तव्य केलं आहे त्यांनी त्याची जाहीर माफी मागावी. तेव्हा सर्व महिलांना एक जबरदस्ती विद्रूप असे शब्द वापरले की जे खूप मनाला लागले ते, तर त्याबद्दल थोडंसं दिलगिरी त्यांनी व्यक्त केली पाहिजे. महिला आयोगाकडून याची चौकशी व्हावी. कोणत्याही शितोळे परिवाराकडून याबद्दल कसलीही तक्रार नोंदवली नाहीये, तर तक्रार कोणी नोंदवली आणि ती किती चुकीच्या पद्धतीची आणि किती बिनबुडाची, कसलीही तपासणी न करता अशा अशा तक्रारी वरती बोलू नये असं रुपालीताई चाकणकरांना माझं म्हणणं आहे की पूर्ण पडताळणी निश्चित तुम्ही काहीतरी बोलत जा, उगीचच प्रसिद्धीसाठी असं काही करू नका. आणि श्रीमंत शितोळे सरदार परिवाराची यामुळे झालेली जी यामुळे जी कमीपणा आलाय किंवा सर्वत्र चर्चा झाली आहे तर याला थोडीशी स्थगिती द्यावी.
आणि तुम्हाला म्हणजे एक मुद्दा सांगायचा राहिला की माझी सुनबाई आहे, तर म्हणजे एकाच घरातली ही मोठी आणि तिच्यापेक्षा एक छोटी, तर तिचं एक चार वर्षापूर्वी अगोदर जावळ झालं, तर तिची बट काढली होती, म्हणजे एकाच घरातल्या, आणि हिचं तिच्या स्वइच्छेने त्यांनी केस अर्पण केले.
बर.
म्हणजे मग ताईंनी यांनी पण येऊन भेटावं.
हो.
अ, माझं नाव डॉक्टर पूजा समीर शितोळे. मी स्वइच्छेने अ, केस दान केलेले आहेत. मला कुठल्याही गोष्टींचं माझ्या फॅमिलीकडून रिस्ट्रिक्शन नव्हतं कोणाचं.
ओके. संदर्भात महिला आयोगाने जी प्रतिक्रिया दिली त्या प्रतिक्रियेनंतर आता सध्या तुम्ही निषेध अ, इथं खरं तर नोंदवला आहे. काय तुमची प्रतिक्रिया?
आमचं म्हणणं आहे की बुवा आमच्या ज्या महिलांनी जे वक्तव्य केलेलं आहे, ते काय त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे, त्याबद्दल त्याची खातरजमा करून चांगल्या पद्धतीने त्याला न्याय मिळावा आणि आम्ही अ, महिलांच्या वतीने, आमच्या वतीने सुद्धा आम्ही निषेध व्यक्त करतो आणि त्यांनी अ, जो काय वक्तव्य केलं आहे त्याची माफी मागावी, एवढंच आमचं म्हणणं आहे.
बर. देवस्थानचा थोडा ऐतिहासिक इतिहास सांगा. देवस्थान.
आमचं हे रोटी गाव ह्या ह्याच्यामध्ये रोटमलनाथ देवस्थान आहे. आमचे पूर्वज कित्येक पिढ्या अगोदरची विषय आहे हा, की त्यांनी मूल होत नव्हतं म्हणून ह्या रोटी द- दैवताला, रोटमलनाथाला त्यांनी नवस केला किंवा जर मला मुलगा झाला तर मी माझं शिर तुम्हाला वाहीन. पण त्यांनी शिर वाहिलं, पण देवालाच काय दया आली असेल, त्यांनी ते परत शिर बसवलं आणि सांगितलं की बुवा तुम्ही मुंडन करा, केस व्हा फक्त, परत काही कोणी या कुटुंबातल्या महिलांनी शिर कापून देऊ नये, अशी ही पूर्वीची अ, म्हणणं आहे, झालेली घ- घडलेली घटना आहे. परंपरा ही आता अशी चालू राहिलेली आहे आणि अजूनही चालूच आहे. पण विक्षिप्त म- महिलांनी काय जे मांडलं असेल त्याबद्दल त्या महिलांनी परत काही असं काही करू नये असं त्यांना आम्ही जाहीर आवाहन करतो.
महिला आयोगाने एक अशी प्रतिक्रिया दिली की या ठिकाणी अ, महिलांचं जबरदस्तीने या ठिकाणी मुंडन केलं जातं. खरं तर तसा प्रकार होतोय का या ठिकाणी?
अजिबात नाही.
अजिबात होत नाही तसं काही प्रकार.
माझ्या माझ्या स्वतःला ज्यावेळेस मुलगा झाला त्यावेळेस पण अ, सर्व केस व्हायचे म्हणून सांगितलं गेलं, पण मी आमच्या घरच्यांना विचारलं, बा तुम्हाला काय करायचंय? त्या म्हणे मी बट व्हाईन. म्हटलं काय हरकत नाही, बट व्हा, नका सर्व करू, असं काही जबरदस्ती काहीच नाहीये.
अगदी तोच प्रकार माझ्या मिसेस विषयी आहे की त्यांना पण असं मी विचारलं, ते म्हणले मी बट देते, त्यांनी पण बट दिली. असं आम्ही जबरदस्ती करत नाही यांना,
हे कोणी कुठल्याच कुटुंबात हा प्रकार होत नाही.
होत नाही.
हा विशिष्ट प्रकार कसा काय घडला ह्याचंच आम्हाला फार आश्चर्य वाटतं.
महिला आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांकडे तशा सूचना केल्यात या संदर्भात. तुम्ही आता जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घेणार आहेत का? त्यांना काय तुमचं निवेदन असेल?
हो, घेणार आहे, घेणार आहे.
घेणार आहे आम्ही रमेश थोरातांबरोबर त्यांची भेट घेणार
आम्ही त्यांची स्वतः वैयक्तिक जाऊन भेट घेऊन आमचा सगळा इतिहास जो आहे, म्हणणं आहे, ते आम्ही त्यांना स्पष्टपणे मांडणार आहोत.
म्हणणं.
आणि पूर्वीपासून परंपरा आलेली आहे. आता माझ्यासारखा जर विचार केला तर माझी मिसेस अधिक माझ्या सुना यांनी अगदी स्वखुशीने या केस दान केलेले आहे आणि सगळ्या एज्युकेटेड शिकलेल्या मुली आहेत. कोणाच्यावर कसलं बंधन नाही. हे जर केलेलं असेल ना तर माझं तर म्हणणं आहे त्यांच्यावर काहीतरी कारवाई व्हावी. असं जरी महिला म्हटल्या नसल्या तरी मला असं वाटतंय की त्या अध्यक्ष असो अगर कोणी, असं कोणाच्यावर चुकीचं बोलणं बरोबर नाही. हेच मी निषेध करतो त्या बोलण्याचा महत्वाचा.
दोन दिवसापूर्वी महिला आयोग रुपाली चाकणकर यांच्याकडे झालेल्या वक्तव्यानं रोटी आणि रोटी परिसरातील शितोळे परिवार आहे या सर्वांनाच या गोष्टीचा प्रचंड संताप झालेला आहे. पण शब्द सुमनामध्ये त्यांनी अतिशय शांतताप्रिय निषेध सभा घेतली आणि यामधून रोटमलनाथ देवस्थान आणि शितोळे परिवाराची परंपरा याची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. मित्रांनो, तुम्ही पाहता जी घटना घडली ते हे देवस्थान रोटमलनाथ मंदिर, रोटी या गावात आपण उभे आहोत. आत्ताच एक अर्धा तासापूर्वी इथे निषेध सभा झाली. एक वयोवृद्ध काका होते, त्यांनीही शितोळे परिवाराच्या ज्या प्रथा आहेत, रूढी आहेत, परंपरा आहेत याबद्दल माहिती सांगितलेली आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे ती केशवपनाचा कार्यक्रम झाला, कुणीतरी तक्रार केली आणि रुपालीताई चाकणकर यांनी ती तक्रार सोशल मीडियावर टाकून जिल्हाधिकाऱ्यांना त्याबाबतचं पत्र दिलं आणि सुरू झाला तो एक वेगळा विषय. या विषयाची खरी खुरी कल्पना आपण जर पाहणार असेल तर महिलांवर अत्याचार केला जातो अशा स्वरूपाची त्यांची चर्चा होती आणि त्या चर्चेने आता खऱ्या अर्थानं वादळ निर्माण झालेलं आहे. आपल्याकडे आता दोन भगिनी आहेत, त्यांनी नुकतंच जावळाच्या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला होता आणि आपण त्यांच्याशी स्वतः डायरेक्ट घेतोय. ताई, आपलं नाव काय?
सुप्रिया गणेश शितोळे, रोटी.
सुप्रिया गणेश शितोळे या आमच्या भगिनी आहेत. यांनी एक मागच्या काही दिवसापूर्वीच आपलं या देवाचा नवस पूर्ण केला आणि तिथं जो पारंपरिक श्रद्धेचा भाग होता तो परिपूर्ण केलेला आहे. ताई, तुम्ही ज्यावेळेस हे सगळा सोहळा संपन्न केला त्यावेळेस तुम्हाला कुणी त्याच्यावरती सक्ती केली होती, कुणी तुम्हाला त्याच्यावरती त्यासाठी कुणी असा जुलूम अत्याचार केला होता?
अजिबात नाही.
मी एक गोष्ट इथं नमूद करू इच्छिते. लग्नाच्या अगोदर जेव्हा आपला पोहे पोहेचा कार्यक्रम असतो त्यावेळेस तुम्हाला आयडिया दिली जाते की आपल्याकडे प्र प्रथम मूल झाल्यानंतर जावळाची प्रथा केली जाते. त्यामध्ये तुमची इच्छा असते की तुम्ही देणार की नाही देणार, हा तुम्हाला अगोदरच कल्पना देऊन पुढं के कार्यक्रम केला जातो.
मित्रांनो, ताईने आता असं सांगितलेलं आहे की विवाह संबंधाची ज्यावेळेस बोलणी होते, ज्यावेळेस आपल्या घरी मुलगा आणि त्याचा परिवार येतो, त्याच वेळेस तो परिवारातला एक सदस्य त्या मुलीच्या घरच्यांना ही सर्व प्रथेबाबत, सगळ्या रूढी परंपरांबाबत सांगत असतो आणि ते ते त्यांनी मान्य केलेलं असतं. म्हणूनच आता भगिनी काय सांगतात आपण परत एकदा पाहूया. काय झालं पुढे सांगा.
त्यानंतर आपण होकार दिल्यानंतरच आपला लग्नाचा कार्यक्रम पार पडतो. त्यानंतर मी सांगू इच्छिते की लग्न झाल्यानंतरही जेव्हा तुम्हाला मूल होतं प्रथम, त्यावेळेस पण कोणी जबरदस्ती करत नाही. तुम्हाला पूर्ण केस द्यायचे किंवा एक बट द्यायची याबाबत आपल्या कोणत्याही ग परिवार शितोळे परिवारातर्फे किंवा आपल्या घरातील मोठे वयोवृद्धांकडून कोणतीही जबरदस्ती केली जात नाही. हा स्वइच्छेने एक धर्म आपल्या जी रूढी आली आहे ती पार पाडायची म्हणून आपण ती इच्छेने आपण आनंदाने आपल्या मुलांसाठी किंवा आपल्या देवासाठी एक काय म्हणतात सॅक्रिफाईस म्हणून ही गोष्ट करत असतो. माझं स्वतःचं एज्युकेशन झालेलं आहे, B L L B first year केलं आहे मी. त्यानंतर माझं पूर्ण मेकॅनिकल बी झालेलं आहे. पूर्ण सुशिक्षित असून मी स्वतः मान्य करून ही जावळ केलं आहे. नऊ अकरा रोजी माझं हे जावळ झालं. आता दोन महिने कंप्लीट पूर्ण झाले आहे. त्यामुळे कोणताही विद्रुपणा किंवा कोणी मला त्याविषयी विचित्र असं बोललेलं मला आढळलं नाही.
रुपाली ताई चाकणकरला या नियमाला एक चपराक आहे. काय चपराक आहे की विधितज्ञ असे शिक्षण घेतलेल्या ज्या आमच्या भगिनी आहेत त्या असं सांगतात की गेले दोन महिन्यापूर्वीच मी हा सोहळा केला, रूढी परंपरा जतन करण्यासाठी या कार्यक्रमात सहभागी घेतला आणि हा सहभाग घेताना कुठल्याही अन्याय, अत्याचार, दबावाचं तंत्र माझ्यासाठी अवेलेबल केलेलं नव्हतं. म्हणजेच हा जो काय आहे सोहळा हा खऱ्या अर्थानं इथली परंपरेचा भाग आहे आणि या परंपरेलाच आता रुपालीताई चाकणकर यांच्याकडून गालबोट लागले आणि त्याच्यावरून त्यांनी जाहीर माफी मागावी, शितोळे परिवाराला येऊन सांगावं अशा स्वरूपाची त्यांनी काही मगाशीच्या निषेध सभेमध्ये अनेक महिलांनी ते वक्तव्य सुद्धा केलेलं आहे. ताई, तुम्ही सुद्धा आता या कार्यक्रमात सहभागी होऊन किती दिवस झाले आणि आता तुमची काय तुम्हाला सांगायचं,
हा, माझे दीड महिने झाले आहे आता सोळा तारखेला.
तुमचं नाव सांगा.
हा, मेघा रणजित शितोळे. दीड महिना झाला आहे माझं जावळ झाले.
दीड महिन्यापूर्वी सुद्धा या भगिनींनी या सोहळ्यामध्ये सहभाग घेतला आहे, पण ज्यांनी कोणी या सोहळ्यांनी सहभाग घेतलेला आहे त्यातल्या कुठल्याही महिलेने, कुठल्याही परिवारानं तक्रार नोंद केलेली नाही. म्हणून रुपालीताई चाकणकर आणि महाराष्ट्र महिला आयोग यांच्याकडे जे कोणी तक्रार केली असेल या तक्रारीची खऱ्या अर्थाने सहनिशा होणे काळाची गरज होती. सहनिशा करून, चौकशा करून त्याच्यावरती त्यांनी सोशल मीडियावरती आपलं मत प्रकट करायला पाहिजे होतं, पण घाई गडबडीमध्ये तर अन्यथा इथल्या झालेल्या आरोपाबाबत असं म्हणता येईल स्वतःच्याच प्रतिष्ठेची प्रचार आणि प्रसार करण्याची त्यांनी मोहीम राबवली का, असा प्रश्न या निमित्ताने समोर येतो. आणि म्हणून तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.